पाकिस्तान आणि चीन ही आपली शत्रू राष्ट्र आहेत, कारण पाकिस्तानने kashmir चा काही प्रदेश बळकावलेला आहे, तर ladakh मध्ये चीन घुसखोरी करत असतो. आपला राष्ट्रवाद kashmir आणि ladakh या दोन प्रदेशांशी घट्टपणे निगडीत आहे. मात्र असं असूनही तिथली माणसं, तिथले समूह, त्यांचे लोकशाही हक्क, त्यांचा कारभार राज्यघटनेनुसार होतोय की नाही याबाबतची एक संवेदनशीलता आपल्यामध्ये कमी असते. आपली एक सर्वसाधारण अशी धारणा आहे की kashmir मध्ये बहुसंख्य लोक मुसलमान आहेत आणि त्यामुळे ते पाकिस्तानवादी आहेत आणि ते पाकिस्तानवादी आहेत म्हणून kashmir मध्ये दहशतवाद आहे, अशी आपली एक प्रामाणिक धारणा आहे सर्वसामान्य भारतीयांची. दुसरीकडे ladakh च्या बद्दल तर आपली अशीच धारणा आहे की ladakh हा प्रदेश केवळ पर्यटनासाठीच आहे. तिकडे माणसं आहेत, तिकडे समूह आहेत, त्यांचे काही जगण्याचे प्रश्न आहेत, याबद्दल आपण बेफिकीर असतो. आपण म्हणजेच सर्वसामान्य भारतीय, आणि त्यामुळे आपलंच प्रतिनिधित्व करणारं जे पाशवी बहुमताचं सरकार केंद्रामध्ये आहे तेही तितकंच असंवेदनशील असतं. त्यामुळे ऑगस्ट 2019 जेव्हा जम्मू kashmir राज्याचा स्वतंत्र दर्जा काढून घेण्यात आला, म्हणजे ते कलम 370 रद्द करण्यात आलं, तेव्हा त्याचं मोठ्या प्रमाणावर स्वागत अनेकांनी केलं. त्याच्यामध्ये हे स्वागत करताना भाजपचे अनेक लोक असं म्हणत होते की आता kashmir मध्ये आपल्याला स्थावर जंगम मालमत्ता विकत घेता येईल भारतीयांना, त्याशिवाय काश्मीरी बायकांशी लग्नही करता येतील, अशा प्रकारची भाषा त्यावेळेला करण्यात आलेली होती. 370 कलम रद्द झाल्यामुळे अर्थातच जो फुटीर राष्ट्रवाद आहे त्याला शह देता येईल, आणि तो शह कसा देता येईल तर हिंदूंची बहुसंख्या करून, म्हणजे इकडे हिंदूंची लोकसंख्या वाढली kashmir मध्ये की फुटीर राष्ट्रवादाला शह बसेल, अशी आपली सर्वसाधारण धारणा आहे. परंतु 2019 सालापासून आजपर्यंत जरी तो केंद्रशासित प्रदेश असला kashmir, आणि जरी त्याच्यात तरतूद असली की त्याच्या विधिमंडळ म्हणजे विधानसभा तिकडे स्थापन केली जाईल, परंतु 2019 पासून 2024 पर्यंत तिकडे विधानसभा स्थापन झालेली नाही, विधानसभेच्या निवडणुकाही झालेल्या नाही. ladakh चा प्रश्न तर असा आहे की ladakh हा केंद्रशासित प्रदेश आहे, परंतु ladakh चा सर्व कारभार हा नोकरशाह चालवतात. त्यांना म्हणजे आर्टिकल ते कलम 370 रद्द करताना निदान जम्मू आणि kashmir ला काहीतरी विधानसभेची तरी आश्वासन किंवा तरतूद करण्यात आलेली आहे, परंतु लडाखसाठी तीही करण्यात आलेली नाही. त्यामुळे लडाखचा कारभार पूर्णपणे नोकरशाच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. वास्तविक म्हणजे हे बोलायचं झालं तर त्याचं लडाखला केंद्रशासित करण्यात यावं अशी फार जुनी मागणी आहे, कारण जम्मू kashmir हे अतिशय वेगळ्या प्रकारचं राज्य आहे. तिकडे जम्मूमध्ये हिंदूंची बहुसंख्या, kashmir मध्ये मुसलमानांची बहुसंख्या, kargil आणि ladakh हे दोन प्रदेश आत्ता लडाखमध्ये येतात, परंतु त्यापैकी kargil मध्ये मुसलमान आणि leh ladakh जो म्हणतो ते बौद्ध, असं तिकडचं सर्वसाधारण हे आहे, म्हणजे परिस्थिती आहे. आणि ही अशा प्रकारची डेमोग्राफी असल्यामुळे, अशा प्रकारची लोकसंख्या असल्यामुळे kashmir चे म्हणजे लडाखचे लोक नेहमीच म्हणत होते की आमच्यावरती अन्याय होतो kashmir, कारण आमचा प्रदेश, आमची लोकसंख्या कमी आहे आणि त्यामुळे आमच्यासाठी तरतुदी नसतात आमच्या विकासाच्या, त्यामुळे की या मुसलमानांपासून आणि यांच्यापासून आम्हाला वेगळा करा हिंदूंपासून, आणि leh ladakh हा एक स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश करा, अशी त्यांची जुनी मागणी होतीच. म्हणजे 1950-60 पासून ती मागणी होती. परंतु म्हणजे आता जेव्हा तो प्रत्यक्ष केंद्रशासित झाला त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या लोकप्रतिनिधींना काही स्थानच नाही आहे राज्यकारभार. म्हणजे आता जो काही राज्यकारभार चालवला जातो तो तिकडचा जो नायब राज्यपाल आहे तो ते बघतो, लेफ्टनंट गव्हर्नर. हा लेफ्टनंट गव्हर्नर सगळ्या म्हणजे जी काही तरतूद असते केंद्र सरकारकडनं जो काही पैसा लडाखसाठी येतो त्याची सगळ्याची जी काही तरतूद आहे ही तो लेफ्टनंट गव्हर्नरच ठरवतो, कोणाला किती ॲलोकेशन करायचं, कोणत्या योजनेवरती किती खर्च करायचा वगैरे. याच्यामध्ये तिकडच्या लोकांचा काहीच विश्वास, त्यांना विश्वासातच घेण्यात आलेला नाही, कारण त्यांना तसा अधिकारच नाही आहे. म्हणजे कायद्यानुसार, घटनेनुसार आता त्यांचा तो अधिकार संपलेला आहे. 370 कलम रद्द करण्याच्या अगोदर लडाखला किमान 4 प्रतिनिधी त्यांचे जम्मू kashmir विधानसभेत होते, आता तीही परिस्थिती उरलेली नाही. आणि त्यामुळे गेल्या वर्षीपासून 2023 पासून लडाखमध्ये एक वर्षभर आंदोलन सुरू आहे. ते प्रामुख्याने 3-4 मागण्यांसाठी आहे. एक पहिली मागणी आहे ती म्हणजे लडाखला राज्याचा दर्जा देण्यात यावा, म्हणजे तिकडे विधानसभा विधिमंडळ असावं आणि लडाखच्या लोकप्रतिनिधींनी लडाखचा राज्यकारभार करावा, ही एक पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे राज्यघटनेची जे 6वी अनुसूची आहे म्हणजे 6th schedule जे आहे त्यानुसार ते जे हक्क आहेत ते लडाखला देण्यात यावेत. तिसरा, या दोन प्रमुख मागण्या आहेत. आणि मग तिसरी पुढची अशीच आहे की हा नोकऱ्यांचा जो प्रश्न आहे, म्हणजे ladakh मध्ये पब्लिक सर्व्हिस कमिशन नाही आहे जसं महाराष्ट्रात आहे तसं ladakh मध्ये नाही आहे. त्यामुळे ladakh मध्ये प्रामुख्याने सगळे बाहेरचे लोक तिकडे सरकारी नोकऱ्यांमध्ये येऊ शकतात, तर ती बदलायला हवं. त्यामुळे एक तो असे 2-3 प्रश्न आहेत यांचे. याच्यासाठी, या प्रश्नांसाठी जवळपास एक वर्ष आंदोलन सुरू आहे. हा 2023 साली sonam wanghchuk उपोषणाला बसलेले होते आणि आत्ता म्हणजे मागच्या आठवड्यातच त्यांनी आज sonam wanghchuk यांनी जवळपास 21 दिवसाचा उपवास केला आणि तो सुद्धा उणे टेम्परेचर असतं, उणे 10-12 म्हणजे -10 वगैरे असा, आणि त्याच्यातही ते उघड्यावरती बसून ते उपोषण करत होते आणि त्यांच्याबरोबर हजारो लोक उपोषणाला सामील झाले त्यांच्यासोबत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती एक जनआंदोलन ladakh मध्ये सुरू आहे याची दखल आपल्याकडच्या म्हणजे कोणत्याच आपल्याकडच्या तसं नाही, फारच कमी प्रसिद्धी माध्यमांनी घेतली. का कोणास ठाऊक, कारण आपल्याला तो राष्ट्रवाद म्हणजे ते युद्ध म्हटल्यानंतर लगेच आपण सगळ्या बातम्या देतो, परंतु तिकडच्या माणसांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यामार्फत मात्र आपण त्याबाबत मात्र आपण पूर्णपणे बेफिकीर आहोत. ladakh मध्ये दोन प्रामुख्याने ज्याला असं आपण म्हणू की नागरिक संस्था आहेत, म्हणजे सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स आहेत. एक आहे kargil डेमोक्रॅटिक अलायन्स, KDA. ही जी KDA आहे त्याच्यामध्ये काँग्रेस, नॅशनल कॉन्फरन्सचे कार्यकर्ते आणि तिकडचे स्थानिक मदरसे किंवा ज्या संस्था आहेत तिकडच्या शिया मुसलमानांच्या त्याही आहेत. आणि दुसरी आहे leh अपेक्स काउन्सिल. ही leh अपेक्स काउन्सिल जी आहे ही बौद्धांची आहे आणि ती अर्थातच leh तिकडची आहे. या दोन्ही संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि त्यांनी या 2-3 मागण्या ज्या आहेत म्हणजे प्रामुख्याने स्टेट म्हणजे त्याला पूर्ण राज्याचा दर्जा आणि घटनेचं सहावी अनुसूची म्हणजे 6 शेड्यूल हे ladakh ला लागू करावं ही मागणी केलेली आहे. आणि केंद्र सरकारने या संबंधात जी आश्वासनं दिलेली होती, विशेषतः या दोन्ही मागण्यांबाबत केंद्र सरकारने काही आश्वासनं दिलेली होती पण ती पाळली नाही, ही sonam wanghchuk यांची तक्रार आहे. आणि म्हणून त्यांनी हे जे आंदोलन सुरू आहे, एक वर्ष हे आंदोलन सुरू आहे, जसं शेतकरी आंदोलन जसं एक वर्ष सुरू होतं तसं हेही एक वर्ष सुरू आहे, परंतु त्याच्याकडे केंद्र सरकारने अजिबात म्हणजे केंद्र सरकारने या आंदोलनाची पुरेशी दखलही घेतलेली नाही. जसे शेतकरी आंदोलनाचं केलं तेच आत्ताही करण्यात येते. KDA असो म्हणजे kargil डेमोक्रेटिक अलायन्स असो की leh अपेक्स बॉडी म्हणजे त्याला LAB असं म्हणतात किंवा LB म्हणतात. या दोन्ही संस्था लडाखमधल्या पर्यावरणाच्या बाबत अतिशय जागरूक आहे. दुसरी गोष्ट अशी की KDA असेल किंवा LB असेल, म्हणजे ladakh अपेक्स बॉडी असेल, या दोघांनाही लडाखी जनतेचं किंवा तिकडची जी एक स्थानिक संस्कृती जी आहे, भाषा आहे, अन्य सगळे आहेत, भाषा आहे, भूषा आहे, त्यानंतर सण उत्सव, त्यानंतर या सगळं जे आहे याच्यामुळे त्यांची एक जी वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे ही कायम राहावी अशी त्यांची एक म्हणजे याबाबत ते खूप संवेदनशील आहे असा त्यांचा आग्रही आहे. आणि त्यात गैर काहीच नाही आहे. मग गैर कुठे आहे आणि तिकडे नेमका प्रॉब्लेम कोणता आहे? तर प्रॉब्लेम असा होतो त्याच्यामध्ये की आता जे ladakh म्हणजे त्यांना काळजी कसली वाटते बघा, लडाखमध्येही आतले आणि बाहेरचे असे दोन प्रकार. म्हणजे जे बाहेरचे म्हणजे जे दिल्लीवरनं पाठवलेले नोकरशाह आहेत ते बाहेरचे असं लडाखमध्ये समजलं जातं. त्यामुळे sonam wanghchuk यांनी असं सांगितलेलं होतं की हा बाहेरचा म्हणजे तो जो कोण आहे लेफ्टनंट गव्हर्नर जो आहे तो लडाखचा कारभार करतो, म्हणजे तो बाहेरचा आहे ना, आमच्या हातात का नाही? आणि हा जो आतला आणि बाहेरचा हा जो संघर्ष लडाखमध्ये आहे तो आपल्याला अनेक राज्यांमध्ये दिसतो. याचं कारण असं की लडाखमध्ये जवळपास 80% लोक हे ट्रायबल किंवा आदिवासी आहेत. हे आपल्याला खरं तर माहितीच नाही आहे की हे ट्रायबल आहेत, ते आदिवासी आहेत. आणि तसं असेल म्हणून तर त्यांची घटनेच्या 6व्या अनुसूचीची मागणी ते करतायत. ही जी घटनेची 6वी अनुसूची आहे ती अनुच्छेद 244च्या अंतर्गत येते. या अनुसूचीमध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या चार ईशान्येकडील राज्यांसाठी विशेष तरतुदी आहे. म्हणजे ही तरतूद काय आहे? तर ही तरतूद अशी आहे की स्वायत्त जिल्हा मंडळ किंवा जिल्हा परिषदा, ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल या तयार करता येतात गव्हर्नरला. कारण काय, तर त्या हे जे सगळे आदिवासी आहेत आणि त्यांच्या ज्या कोणत्या पारंपरिक चालीरीती आणि प्रथा परंपरा कायदे इवन आहेत तर त्याच्यानुसार त्यांचा कारभार चालला पाहिजे, याच्यासाठी ती एक तरतूद करण्यात आलेली आहे. आता म्हणजे या करण्याची काय autonomous district councils ADC म्हणतात त्याला. आता ही ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलची कामं काय काय असतात, तर ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल ही सुद्धा लोकांनी निवडूनच द्यायची असते आणि ही घटनेमध्ये तरतूद आहे, ही लोकांनी निवडूनच द्यायची असते. परंतु ही ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल जी आहे ही कायदे करू शकते. आणि हे कायदे कोणते असू शकतात, तर डिस्ट्रिक्ट आणि रिजनल काउन्सिल्स या म्हणजे त्याच्यामध्ये अशी तरतूद आहे की डिस्ट्रिक्टही असेल आणि रिजनलही असेल. आता काही जिल्ह्यांमध्ये असं असेल की 2-3 आदिवासी जमाती असतील, तर या 2-3 आदिवासी जमातींसाठी स्वतंत्र डिस्ट्रिक्ट काउन्सिल करायची तरतूदही आहे. म्हणजे ते राज्यपाल हा निर्णय घेऊ शकतो. आणि या काउन्सिल किंवा म्हणजे डिस्ट्रिक्ट काउन्सिल्स असतील किंवा रिजनल काउन्सिल्स असतील, यांच्याकडे हे आहेत ते अधिकार कोणते आहेत, तर विशेषतः जमीन, त्यानंतर जंगल आणि काय म्हणतात त्याला वारसा हक्क आणि मालमत्तेचा हक्क या संबंधातले कायदे करण्याची मुभा या काउन्सिल्सना आहे. म्हणजे जमिनीबाबत समजा आता त्यांनी असा कायदा केला की ही जमीन यांना कोणाला बाहेरच्या कोणाला विकत घेता येऊ नये, तर तो कायदा का होतो, म्हणजे <laughs> त्यांना तसा करता येतो. आता या कारणामुळेच, त्यामुळे काय झालंय, या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल या तरतुदीमुळे झालंय असं की या प्रदेशातले जे आदिवासी आहेत त्यांचे जे ज्याला आपण असं म्हणू जंगल जमीन, जल जंगल जमीन जे म्हणतात पाणी, याच्या हे जे त्यांची संसाधन आहेत याच्यावरती त्या आदिवासींचा म्हणजे तिकडचे जे कोण स्थानिक समूह आहेत जे कोणते, त्यांचा अधिकार अबाधित राहतो. इतर कोणाला तिकडे जाऊन म्हणजे त्यांच्या परवानगीने काही करता येईल, परंतु केंद्र सरकारने निर्णय घेतला म्हणून काय करायचं, राज्य सरकारने काहीतरी निर्णय घेतला म्हणून तिकडे धरण बांधायचं असं करता येत नाही. त्यांना त्या काउन्सिलची परमिशन घेऊन करायला लागेल. म्हणजे असं की या संसाधनांवरती, त्या आपल्या परिसरातल्या संसाधनांवरती त्या स्थानिक समूहांचं नियंत्रण आहे. आता बघा, म्हणजे आता हे समजा अधिकार ladakh च्या जनतेला दिले तर काय होईल, तर असं होईल की ladakh मध्ये ज्या मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाच्या ज्या सुविधा, म्हणजे पर्यटनाचं म्हणजे पायाभूत सुविधा उभाराव्याच लागतात, हॉटेल्स रस्ते येतात, ते येतो, त्यानंतर वीज पुरवठा येतो, त्यानंतर मग अर्थातच इमारती बांधकाम सुरू होतं. या सगळ्याची साठी ही जी आहे ही सगळं भांडवल बाहेर येणार आणि त्याबरोबर त्याची त्या रिसोर्सेसवरती, म्हणजे ladakh चे जे रिसोर्सेस आहेत त्याच्यामध्ये अर्थात तिकडे जंगल नाही आहे परंतु पाणी आहे, जमीन आहे, याच्यावरती बाहेरच्यांची मालकी प्रस्थापित होईल आणि त्याबाबत ते लोक भयंकर संवेदनशील आहेत. कारण तसं झालं तर ladakh आता आपल्याला माहितीच आहे की हे जे ग्लोबल वॉर्मिंग ज्याला आपण म्हणतो किंवा जागतिक तापमान वाढ जी होते आहे त्यामुळे अनेक हिमनद्या वितळू लागलेल्या आहेत आणि ladakh मध्ये त्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे.
त्याचबरोबर जे आपलं सगळं गार्बेज डिस्पोजल ज्याला आपण असं म्हणू, आणि म्हणजे कचऱ्याची विल्हेवाट आणि याची सगळ्याची मानवी विष्ठा बिष्ठा याची विल्हेवाट लावण्याचं जी काही यंत्रणा तिकडच्या आहेत याच्यावरती प्रचंड ताण येतो आणि त्यामुळे ते तिकडच्या पर्यावरणाचा समतोल जो आहे तो वेगाने ढासळतो. आणि तसं झालं तर मग अर्थातच ladakh मधले जे लोक आहेत, मी आता म्हटलं ते जवळपास 80% ट्रायबल आहेत, यांचं जीवनच धोक्यात येतं आणि ते त्यांचं अस्तित्व संपण्याची त्यांना भीती वाटते आणि त्यामुळे त्यांना ते सिक्स शेड्यूल हवं आहे की जी तरतूद यांनी राज्यघटनेमध्ये ईशान्येकडच्या राज्यांसाठी आहे ती ladakh ला लागू करावी अशी त्यांची मागणी आहे. तर तसं झालं तर आमची जी संसाधनं आहेत त्याच्यावरती आमचं नियंत्रण राहील. आणि नेमका इथेच भारतीय जनता पक्षाचा आणि लडाखी जनतेचा आहे काय म्हणायचं संघर्ष आहे. कारण भारतीय जनता पक्षाची अशी धारणा आहे की भारतामध्ये सगळेजण भारतीय आहेत, त्यामुळे नागरिकांना किंवा समूहांना विशेष हक्क असता कामा नये अशी त्यांची धारणा आहे. अर्थातच ज्या पण आपल्या घटनाकार किती हे होते, म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती ज्या घटना परिषदेत करण्यात आली ते जे सगळे घटनाकार म्हणजे ही जी सगळी मंडळी होती त्यांना या देशाच्या विविधतेची एवढी सूक्ष्म जाण होती की त्यांनी ईशान्येकडच्या राज्यांसाठी अशी एक तरतूद केली. त्या तरतुदीच्या आधारेच आपण बोडोंचा प्रश्न सोडवू शकलो. बोडो आणि जे कोणते स्थानिक तिकडच्या आदिवासी जमाती आहेत आसाममधल्या, त्यांचा प्रश्न सोडवणं, त्यांना विश्वास देणं कशामुळे शक्य झालं तर राज्यघटनेतल्या या सिक्स शेड्यूलमुळे, 6व्या अनुसूचीमुळे ते शक्य झालं. अन्यथा झालं नसतं. त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करायला लागली असती आणि that was ते शक्य नव्हतं, कारण ती घटना दुरुस्ती करण्यासाठी या आदिवासी लोकांचे एवढे प्रतिनिधीच नाही आहेत भारतीय लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये. त्यामुळे आपले घटनाकारांनी जी दूरदृष्टी दाखवली त्यामुळे आपला देश अभंग किंवा एकत्र राहिलेला आहे, कारण आपण वेगवेगळ्या समूहांचा विश्वास हा करू शकतो, मिळवू शकतो. आणि sonam wanghchuk नेमकी हीच मागणी करतायत की ते जे 6वं शेड्यूल जे इथे लागू करण्यात आलेलं आहे ईशान्य भारतात ते आम्हालाही लागू करा, जेणेकरून या सगळ्या रिसोर्सेसवरती म्हणजे ladakh च्या रिसोर्सेसवरती आमचं नियंत्रण असेल. अर्थात याच्यासाठी काही लष्करी या त्याला काहीच अडचण होत नसते. म्हणजे या सगळ्या घटनात्मक तरतुदींमध्ये लष्कराचं जे काही महत्त्व आहे आणि त्यांचे जे काही अधिकार आहेत आणि त्याच्यासाठी ज्या काही हालचाली करायला लागतात, त्याच्यासाठी ज्या कोणत्या पायाभूत सुविधा उभ्या कराव्या लागतात, त्याला काहीच अडचण येणार नाही.
किंबहुना आपल्या आणखीन एक असं होईल की हे झाल्यामुळे आपण त्या तिकडच्या लोकांचा विश्वास समजा आपण मिळवला तर अर्थातच आपल्याला तिकडची आपली जी सुरक्षा यंत्रणा असते तीही अधिक मजबूत होते. कारण ही जी म्हणजे kargil चं असेल किंवा आता ladakh मध्ये केलेलं, म्हणजे kargil मध्ये पाकिस्तानने केलेली घुसखोरी असेल किंवा ladakh मध्ये केलेली आता चीनची घुसखोरी असेल, या संबंधातला जी माहिती आहे, या संबंधातली ज्या हालचाली होत आहेत शत्रू पक्षाच्या, याची माहिती सर्वात आधी तिकडच्या स्थानिक लोकांनीच लष्कराला दिलेली होती. कारण ती माणसं गुरं चारायला आणि हे करायला सतत फिरत असतात ना, त्यामुळे त्यांच्या त्या वैशिष्ट्यपूर्ण ज्याला असं म्हणू की जीवनामुळे आणि त्यांची जी ही वृत्ती आहे उपजीविकेमुळे त्यांना ही सगळं मिळते, ही माहिती मिळते आणि त्यामुळे आपला देश एक खंड राहायला मदत होते. अर्थातच आपण त्यांच्या या मागण्यांच्या बाबत सहानुभूती म्हणजे संवेदनशील असलं पाहिजे आणि त्यांचा सहानुभूतीने विचार केला पाहिजे आणि त्यांना हा विश्वास दिला पाहिजे की आम्ही भारतीय म्हणून तुमच्याबरोबर आहोत, आम्हाला तुमच्या या मागण्या मान्य आहेत. आता हे सांगण्यासाठीच prakash raj नावाचे जे दक्षिणेचे अभिनेते आहेत ते तिकडे गेलेले होते. कारण एक ज्याला आपण असं म्हणतो सॉलिडॅरिटी दाखवण्यासाठी, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आमचं National Alliance for People's Movement जो आहे NAPM, जन आंदोलनाचा समन्वय, राष्ट्रीय समन्वय, जन आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय, या संघटने म्हणजे अनेक संघटना आहेत, या संघटनांनी sonam wanghchuk यांना पाठिंबा दिलेला होता आणि या संघटनेचे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते sonam wanghchuk यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी एक एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आपापल्या घरी बसून केलं. या काही अशा आशादायक घटना ज्या आपल्या आसपास आहेत त्याच्यापैकी ही एक आहे की त्यांनी या 23 तारखेला काय त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं आणि माझ्या अनेक जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आपल्या घरी बसून केलं sonam wanghchuk यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि लडाखी जनतेच्या पाठिंब्यासाठी. sonam wanghchuk यांनी आता उपोषण मागे घेतलेलं आहे, तरी पण ते आंदोलन सुरू आहे. म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या आता त्या महिला उपोषण करणारे, त्यानंतर पुढचं, त्यामुळे एक वर्ष हे आंदोलन अजूनही चालणार आहे. आणि sonam wanghchuk यांनी केलेला आवाज, sonam wanghchuk हे मोठे पर्यावरणवादी कार्यकर्ते आहेत, त्यासाठी त्यांना मॅगसेसे पुरस्कारही मिळालेला आहे. sonam wanghchuk यांच्या <laughs> म्हणजे कार्याने प्रभावित होऊनच तो जो हा आहे थ्री इडियट नावाचा पिक्चर काढण्यात आला आणि त्याच्यातनं प्रेरणा मिळालेली आहे त्यांना, इंजिनिअरिंग काय असतं वगैरे वगैरे याची. तर ही जे जरी झालेलं असलं तरी पण लक्षात घ्या, aamir khanही तिकडे काही गेला नाही sonam wanghchuk यांना पाठिंबा देण्यासाठी. थ्री इडियटमध्ये त्याने त्यांच्या म्हणजे sonam wanghchuk यांच्या व्यक्तिमत्वावर आधारित एक हे पात्र त्याने उभं केलं, म्हणजे नायकाची भूमिका त्याने निभावली आणि त्यामुळे lehमध्ये मोठ्या leh त्यामुळे खरं तर आपल्याकडे आलं, प्रकाशात आलं, मोठ्या प्रमाणावरती पर्यटक तिकडे जायला लागले. परंतु aamir khan काही तिकडे फिरकला नाही, कारण कोणालाही मी मगाशी म्हटलं तसं की आपल्याला वेगवेगळी पात्र आवडतात, परंतु ती जी पात्र जी आहेत, ती जी माणसं आहेत, ती तिकडच्या ज्या समूहांसाठी काम करत असतात, त्या समूहांचे जे प्रश्न सोडवत असतात, त्या समूहांप्रती आपल्याला आपण संवेदनशील नसतो, त्या समूहांबद्दल आपल्याला आपलेपणा वाटत नसतो, ते आपले आहेत असं आपल्याला वाटत नसतं. आणि मग आपण त्याच्यामध्ये वेगवेगळे आपण त्यामुळे अर्थातच जसे आपण असतो तसंच आपलं सरकार असतं. आपण जेवढे संवेदनशील असू तेवढी सरकार म्हणजे आपले लोकप्रतिनिधी संवेदनशील होते, म्हणजे लोकप्रतिनिधींना आपण दखल घ्यायला लागेल ना आपल्या भावनांची. त्यामुळे नागरिक म्हणून आपलं हे कर्तव्य आहे की आपण sonam wanghchuk यांना, आणि आता तर वेगवेगळी माध्यमं आहेत, इंस्टाग्राम आहे, Facebook आहे आणि काय काय आहे, तर यामार्फत sonam wanghchuk यांना आपण आपला पाठिंबा कळवायला हवा, त्यांना तसं सांगायला हवं. नमस्कार. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal हा चॅनल सबस्क्राईबही करा, शेअरही करा.